लग्नानंतर अपत्य व्हावं ही प्रत्येक जोडप्याची इच्छा असते. अनेकांना अगदी वेळेत संतती सुख मिळतं, तर अनेकांना बरीच वाट पाहावी लागते, तर काही जणांना ते सुख कधीच मिळत नाही. वंशाचा दिवा, संतती प्रेम, पुरुषार्थ, सामाजिक किंवा कौटुंबिक अपेक्षा या वेगवेगळ्या कारणांमुळे आपल्याला बाळ हवंच ही मानवी अपेक्षा अनेकदा नैराश्याला आमंत्रण देणारी ठरते. अर्थात आजच्या घडीला विज्ञान बरंच पुढे गेलंय. कल्पनाशक्तीच्या पलीकडे जाऊन विज्ञानाने आज आपल्या हातात विश्वाचं भांडार ठेवलंय. अनेक वैद्यकीय समस्या असल्या तरीही विज्ञान आपल्या सोबतीला उभं राहतं. टेस्ट ट्यूबसारख्या प्रयोगामुळे अनेकांनी, म्हणजे ज्यांनी आपल्याला बाळ होईल ह्या अपेक्षा सोडून दिली होती, त्यांच्याही अपेक्षा पूर्ण होत आहेत. म्हणजे साधारण एखाद्या जोडप्याला 10 वर्षापासून संततीचं सुख लाभत नाही, पण 10 वर्षानंतर विज्ञानाच्या आविष्काराने एक नाही तर दोन लेकरं त्यांच्या पदरात पडतात. पण अगदी दोनच महिन्यात तीच आई त्या लेकरांना बुडवून मारत असेल तर आपल्याला काय वाटेल? अर्थातच ही गोष्ट ऐकून प्रत्येकालाच वाईट वाटेल. पण ज्या आईने 10 वर्ष वाट पाहिली त्या आईला असं पाऊल उचलताना का वाईट वाटलं नाही? नेमकं तिनं असं पाऊल का उचललं आणि एकंदरीत सगळं प्रकरण काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. पुणे सोलापूर रस्त्यावरच्या थेऊर परिसरात एक मनाला चटका लावणारी घटना घडली. एका वाक्यात सांगायचं तर जुळ्या मुलांची वाढ होत नाही म्हणून त्यांच्याच आईने घराच्या छतावर जाऊन पाण्याच्या टाकीत त्यांना बुडवून मारले. सोबतच आई स्वतः देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. जुळ्या मुलांचा खून केल्या प्रकरणात लोणी काळभोर पोलिसांनी संबंधित आईला अटक केली असल्याचं सांगितलं जात आहे. पण आता ही घटना नेमकी घडली कशी आणि मुळात ती घडलीच का, हा प्रश्न निश्चितच आपल्याला पडतो. नेमका या घटनेपाठीमागचं गणित काय आहे ते समजून घेऊ. ही गोष्ट आहे प्रतिभा हेमंतकुमार मोहिते यांची. प्रतिभा यांचा 10 वर्षांपूर्वी हेमंतकुमार यांच्याशी विवाह झाला होता. हेमंतकुमार सांगलीतल्या एका बँकेत कामाला आहेत. गेल्या 10 वर्षापासून आपल्याला अपत्य प्राप्ती व्हावी यासाठी ते प्रयत्न करत होते, पण अर्थात संततीचे सुख त्यांना मिळत नव्हतं. पण मग नंतर त्यांनी कृत्रिम गर्भधारणा करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे टेस्ट ट्यूबच्या माध्यमातून त्यांनी 2 मुलांना जन्म दिला. आता ही 2 मुलं 2च महिन्याची होती, पण त्यांची अपेक्षित वाढ होत नव्हती. दुसरी गोष्ट म्हणजे त्यासाठी खर्च लागत होता. त्यासाठी तर सगळं आर्थिक गणितही नीट जमवता येत नव्हतं. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या आयुष्यात जे काही घडत होतं त्यामुळे प्रतिभा आजारी पडत होत्या. त्याचा परिणाम त्यांच्या शरीरासोबतच त्यांच्या मनावर देखील होत होता. या गोष्टी कुठे ना कुठे प्रतिभा यांच्या मनावर कायम कोरत राहिल्या. त्याचं रूपांतर नैराश्यात व्हायला लागलं. त्याचा परिणाम असा झाला की मंगळवारी सकाळी जवळपास 6:45 वाजता प्रतिभा आपल्या जुळ्या मुलांना घेऊन घराच्या छतावर गेल्या. अगोदर त्या दोघांना प्रतिभा यांनी पाण्याच्या टाकीत बुडवलं. त्यानंतर प्रतिभाने देखील स्वतः पाण्याच्या टाकीत उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ही घटना जेव्हा घडत होती तेव्हा त्याच परिसरात राहणाऱ्या एका व्यक्तीने हे सर्व चित्र पाहिलं. त्यानंतर त्यांना प्रतिभा यांचे भाऊ प्रल्हाद कोंडे यांना या संदर्भातील माहिती कळवली. नंतर भाऊ तातडीने गच्चीवर गेला आणि प्रतिभाला पाण्याच्या टाकीतून बाहेर काढण्यात आलं. अर्थात जुळ्या मुलांनाही बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर मुलांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
पण उपचार व्हायच्या आधी जुळ्या मुलांचा मृत्यू झाला होता. या घटनेची माहिती मिळाल्यावर लगेच परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक आयुक्त अनुराधा उदमले आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे हे घटनास्थळी पोहोचले. रात्री उशिरा जुळ्या मुलांचा खून केल्याप्रकरणी प्रतिभा विरुद्ध गुन्हा दाखल करून तिला अटक करण्यात आलं असल्याचं सांगितलं जात आहे. दुसरीकडे या सगळ्या घटनेची माहिती रात्री प्रतिभांच्या पतींना कळाली. ही सगळं माहिती झाल्यानंतर साहजिकच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. ते तातडीने सांगलीवरून संबंधित ठिकाणी पोहोचले. आपल्या पत्नीनेच आपल्या लेकरांचा खून केला ही बातमी ऐकल्यानंतर त्यांना जब्बर धक्का बसला आहे. जी चौकशी आतापर्यंत झाली ते चौकशीत तरी गेल्या काही दिवसांपासून प्रतिभा या नैराश्यात होत्या असं आढळून येत आहे. अगदी काही दिवसांपूर्वीच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात आर्थिक अडचणीमुळे गर्भवती महिलेचा मृत्यू झाला होता. त्या घटनेचा परिणाम महाराष्ट्रभरात कसा पडला हे आपण जाणतोच. पण ही घटना घडल्यानंतर आता ही अशी घटना घडणं अत्यंत दुर्दैवी आहे. काही गोष्टी मनाप्रमाणे होत नाहीत म्हणून आपला जीव धोक्यात घालायचा, सोबतच 2 महिन्यांच्या चिमुकल्यांचा जीव धोक्यात घालायचा हा तर्क समजण्यापलीकडचा आहे. आता या घटनेकडे तुम्ही नेमकं कसं पाहता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.